मित्रांनो, अगदी योग्य त्या व्हिडिओवर तुम्ही आला आहात. तुम्ही वर टायटल बघितलेलंच असेल. तर मित्रांनो, बऱ्याचशा दिवसानंतर आज मी आलेलो आहे, कारण काही पर्सनल कामं अशी असतात की त्यामधून वेळच मिळत नाही. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official H1W हे यूट्यूब चॅनल. सगळ्यांचं पुनश्च हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, काय आहे ती नवीन अपडेट, नेमकी माहिती काय आहे आणि कोणकोणत्या तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार आणि श्रावण बाळ राज्य सेवानिवृत्ती वेतन आणि विधवा पेन्शन योजनेचे पैसे वाटप झालेले आहेत. अर्थात या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करण्यात आलेले आहेत. आज त्या तालुक्यांबद्दल आजच्या या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत, म्हणजेच मी तुम्हाला देणार आहे. ते कोणते असे 5 तालुके आहेत, त्या तालुक्यांमध्ये हे पैसे खात्यावर वर्ग करण्यात आलेले आहेत. जर चॅनलवर नवीन आला असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा आणि हो, इतर लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण याचा फायदा इतर लाभार्थ्यांना सुद्धा झाला पाहिजे आणि त्यांना ही माहिती कळणं सुद्धा महत्त्वाची आहे, जेणेकरून इकडे तिकडे धक्का खाण्याची वेळ इतरांवर येऊ नये. कारण ऊन भरपूर तापत आहे, तापमान दिवसेंदिवस वाढत आहे आणि बरेचसे असे फेक व्हिडिओज आहेत, त्या व्हिडिओजमधून माहिती दिली जात आहे दररोज की संजय गांधी निराधार, श्रावण बाळ व इतर निराधार पेन्शन योजना खात्यावर वर्ग करण्यात आलेले आहेत. यामुळे लाभार्थ्यांच्या मनामध्ये भ्रम निर्माण करण्याचं काम हे यूट्यूबर्स सध्या करत आहेत. धुमाकूळ माजवलेला आहे या लोकांनी. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया कोणकोणत्या 5 तालुक्यामध्ये पैसे आलेले आहेत आणि हा जिल्हा कुठला आहे, या जिल्ह्याविषयी माहिती आज मी सांगणारच आहे तुम्हाला. नांदेड जिल्ह्यातील काही असे तालुके आहेत की त्या तालुक्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहेत, एकूण 1500 रुपये, किती 1500. तर वळूया आपल्या व्हिडिओकडे.
तर मित्रांनो, पहिला जो तालुका आहे नांदेड जिल्ह्यात त्या ठिकाणी पैसे जमा झाले आहेत. अशामध्ये 1 नंबर तालुका आहे माहूर, नंतर किनवट, हिमायतनगर, भोकर आणि मुदखेड. कोणते कोणते? माहूर, किनवट, हिमायतनगर, भोकर आणि मुदखेड या 5 तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार पेन्शन, श्रावणबाळ राज्य सेवानिवृत्ती वेतन, विधवा महिलांची जी पेन्शन आहे हे पेन्शन या 5 तालुक्यामध्ये म्हणजेच नांदेड जिल्ह्यातील 5 तालुक्यात पैसे वर्ग करण्यात आले आहेत. हा एकच तालुका, सॉरी, एकच जिल्हा आहे का? नाही, तर यवतमाळ जिल्ह्यातील उंबरखेड तालुका या तालुक्यामध्ये सुद्धा पैसे वाटप झालेले आहेत. दुसरा तालुका आहे घाटंजी, जिल्हा यवतमाळ, बरोबर. तर अशा तालुक्यांमध्ये संजय गांधी निराधार पेन्शन योजनेचे पैसे आलेले आहेत. तुम्ही कुठल्या तालुक्यात राहता, तुम्हाला पैसे किती मिळाले आजच्या तारखेत, अशांनी खाली कमेंट करायची आहे. ज्या लोकांचे पैसे आलेच नाहीत त्यांच्याकरिता आपल्या या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. काय कारणे असू शकतात पैसे जमा न होण्याचे, असे बरेचसे व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलवर मिळून जातील. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजला असावा अशी अपेक्षा करतो. आणि हो, आणि जाता जाता एक छोटीशी विनंती करतो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून वेळोवेळी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत जातील. तर मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.